वरनभात हा प्रत्येकालाच प्रॉपर येणार असं नाही आहे, पण काही अशा हाऊसवाईफ आहे की त्या खूप छान आणि टेस्टी असा वरनभात करतात. तर चला बघूया की वरनभात एक्झॅक्टली टेस्टी कसा बनवायचा. तर त्याच्यासाठी आपल्याला आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ आणि तूर डाळ. तांदूळ आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, तूर डाळ पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तूर डाळीमध्ये आपल्याला पाणी आणि हळद टाकून शिजवायचं आहे आणि तूप टाकायचं आहे. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर तांदळात आपल्याला पाणी टाकायचं आणि सॉल्ट टाकायचं आहे आणि कुकरमध्ये लीड ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि दीड ग्लास पाणी टाकल्यानंतर आपल्याला त्यात एक लिंबाची फोड टाकायची की जेणेकरून भात पण पांढरा होईल आणि आपली जे कुकर आहे ते काळं होणार नाही. तर त्यामुळे हे प्रिकॉशन आपल्याला घ्यायचे आहे. नंतर बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी बटाटे चांगले बघून घ्यायचे आणि त्याची साल काढून त्याला सर्क्युलर शेपमध्ये कट करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण त्याला मॅरिनेट करणार आहोत. त्याच्यासाठी आपण यूज करणार आहोत रवा. रवा घ्यायचा आहे आपल्याला, एक चमचा रवा, एक चमचा बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ आणि थोडं सॉल्ट टाकायचं चवीनुसार आणि लाल तिखट, हळद आणि हिंग आपल्याला टाकायचं आहे. आणि एका फ्राय पॅनला ऑइल टाकून तो फ्राय पॅन गरम करायचा आहे. आणि ह्या पेस्टमध्ये हे जे बॅटर झालं होतं त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करा, जेणेकरून त्या बटाट्याच्या बटाट्यावरती लेअर फिक्स होईल. हे बघा मी दाखवते, थोडं पाणी ॲड केल्यानंतर अशा प्रकारे ते होईल, नाही तर ते कोरडं कोरडं राहील. आणि नंतर त्याला डीप फ्राय न करता फक्त शालो फ्राय करायचे आहे आणि कमी गॅसवर क्रंची होऊ द्यायचे आहे. खायला एकदम मस्त लागतात. त्या झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर चाट मसालासुद्धा टाकू शकतात, depend on your choice, but अशाच छान लागतात. बघा मी अशा खूप साऱ्या काचऱ्या केल्या होत्या. आणि नंतर पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये आपला वरनभात झाला आहे. भात किती छान झाला, एकदम खमंग वास सुटला होता, डाळ प्रॉपर शिजली आहे. आणि आपण डाळीला आता फोडणी देणार आहोत. तर त्याच्यासाठी लसूण एक पाकळ्या, कढीपत्त्याच्या कढीपत्ता घ्यायचा आहे आणि टॅमॅटो घ्यायचा आहे. तर टॅमॅटो कढीपत्ता घेतल्यानंतर आपली जी डाळ आहे ती काढायची, तिला चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडं सॉल्ट टाकायचं आहे. सॉल्ट टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. मग त्याचा तडक्यासाठी जिरं, मोहरी आणि मेथीदाणा, कढीपत्ता, लसूण, टॅमॅटो, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका आणि त्याचा तडका दिल्यानंतर वरतून आपलं जे गरम वरण आहे ते टाकायचं आहे. टाकल्यानंतर मी प्लेट सर्व करायला घेतली. यातमध्ये माझी एक टिप्स अशी आहे की तुम्ही वरण ज्या ज्या वेळे वेळेस कराल त्यावेळेस तुम्ही चार ते पाच मेथीदाणा टाकायला विसरू नका. त्यामुळे पित्ताचा त्रास पण होणार नाही आणि तुमचं वरण पचायला हलकं होईल. आणि हिंगसुद्धा जरूर टाका, हिंगामुळे डायजेशन प्रॉपर होईल. हे बघा मी आता वरण गरम गरम भातावर गरम गरम वरण आणि वरतून बटाट्याच्या काचऱ्या. सो आपली डिश is डिश रेडी झाली आहे. बघा, दिसायला एवढी छान दिसते. जर तुम्हाला पूर्ण रेसिपी हवी असेल तर माझ्या व्लॉगला मी डिस्क्रिप्शन लिहून टाकते. तुम्हाला हवं असेल तर तिथे रीड करा आणि ज्याला वरनभात येत नाही त्याला नक्की शेअर करा. सिम्पल आणि इझी वेने आपण प्रॉपर असा वरनभात करू शकतो. आणि या मग जेवायला. बघा, माझा वरनभात खूप टेस्टी झाला आहे. Thank you आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.